आपण आता थांबलं पाहिजे. गंगेला बोल लावले तेव्हा आपण थांबलं पाहिजे होतं, पहलगाम बद्दल ते बोलले तेव्हा थांबलं पाहिजे होतं, असं म्हणत Maharashtra Navnirman Sena चे प्रवक्ते Prakash Mahajan यांनी आज अखेर पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. Prakash Mahajan नेमके कोण आहेत, प्रकाश महाजनांनी पक्ष का सोडला, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय my Mahanagar live. Prakash Mahajan यांनी मनसेच्या प्रवक्ते पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी एक सोशल मीडियामध्ये व्हिडिओ पोस्ट करून आपण पक्ष सोडत असल्याचं म्हटलेलं आहे. यामध्ये जवळपास 2 मिनिटांच्या या व्हिडिओमध्ये Prakash Mahajan यांनी काही गोष्टींचा उल्लेख केला आहे आणि त्यामध्ये ते म्हणालेले आहेत की मला कोणतीही अपेक्षा नव्हती, मात्र पक्षाने माझी उपेक्षा केली आणि त्यामुळे मी पक्ष सोडत आहे. Prakash Mahajan हे तसं पाहिलं तर मास लीडर नव्हते, मात्र Prakash Mahajan यांच्या भोवती मीडियाचा गराडा कायम राहायचा आणि त्यामुळंच की काय राज ठाकरे यांच्या गुडबुक मधून Prakash Mahajan थोडे बाजूला झाले आणि त्याचं कारणही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य ठरलेलं होतं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आता एकत्र आलं पाहिजे, ते जर आता एकत्र आले नाही तर नियती त्यांना माफ करणार नाही असं वक्तव्य Prakash Mahajan यांनी केलेलं होतं. Prakash Mahajan यांचं हेच वक्तव्य राज ठाकरे आणि मनसे नेत्यांना आवडलेलं नव्हतं, त्यामुळं राज ठाकरे यांनी त्यांना समज दिली असं देखील म्हटलं जात होतं. मात्र यानंतर देखील मनसेचे प्रवक्ते म्हणून ते काही दिवस काम करत होते. त्यांनी अनेक वेळा माध्यमांशी चर्चा देखील केली, मात्र त्यानंतर त्यांना साईडलाईन करण्यात आलं, बाजूला करण्यात आल्याचं समजून आलं होतं. इगतपुरी येथे मनसेचा महत्वाचा मेळावा झाला, एक बैठक झाली आणि त्या बैठकीला Prakash Mahajan यांना बोलावण्यात आलेलं नव्हतं. विशेष म्हणजे या बैठकीची पार्श्वभूमी ही राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीच्या नंतरची होती. त्या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी जी चर्चा सुरू होती त्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झालेली होती आणि त्यामुळे या बैठकीत Prakash Mahajan यांना बोलवलं गेलं नाही. तेव्हापासूनच Prakash Mahajan हे बाजूला पडतायत असं दिसून आलेलं होतं. त्यानंतर आता Prakash Mahajan यांनी स्वतः एक व्हिडिओ पोस्ट करून आपण पक्षापासून दूर जातोय, पक्ष सोडतोय असं स्पष्ट केलेलं आहे. Prakash Mahajan हे भारतीय जनता पक्षाचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांचे बंधू, त्यामुळं वक्तृत्व हा त्यांच्यामधला महत्वाचा गुण. संपूर्ण महाजन कुटुंबामध्ये वक्तृत्व हा त्यांचा गुण राहिलेला होता आणि त्याच गुणाचा गुण हा Prakash Mahajan यांच्यामध्ये देखील होता. त्यामुळे ते मनसेमध्ये बरेच दिवस रमले. याआधी त्यांनी शिवसेनेत देखील प्रवेश केलेला होता, मात्र तिथे ते फार काळ असे रमले नाही. त्यानंतर त्यांनी मनसेमध्ये प्रवेश केला आणि मनसेमध्ये मात्र Prakash Mahajan बरेच दिवस रमले आणि इथे ते स्थिर स्थावर होत असताना आता वयाच्या 75 मध्ये आलेले असताना त्यांनी पक्ष सोडलेला आहे. त्यांचं पक्ष सोडण्याचं कारण हे फक्त त्यांची वक्तव्य ठरलेली आहे असंच एकंदर दिसून येत आहे. त्यामुळं आता Prakash Mahajan आता पुढे कोणत्या पक्षात जातील का, तर याबद्दल साशंकता व्यक्त केली जाते, कारण ते म्हणजे त्यांचं वय. वयाच्या 75त आलेले Prakash Mahajan आता कोणत्या पक्षात जाण्याची शक्यता तशी फार कमीच आहे. मात्र त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचा अनुभव याचा फायदा एखादा पक्ष घेण्याची शक्यता आहे का, तर तसं अजून तरी दिसत नाहीये. त्यामुळे Prakash Mahajan कोणत्या पक्षात प्रवेश करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय बातम्या आणि व्हिडिओंसाठी mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच तुम्ही जर अजून माय महानगर लाईव्ह आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.